ठोसून मारेल. खऱ्या अर्थानं हे जे वक्तव्य केलं, हे वक्तव्य या महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्यामधल्या, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधल्या, जालना जिल्ह्यामधल्या, परभणी जिल्ह्यामधल्या, धाराशिव जिल्ह्यामधल्या, लातूर जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये दहशत निर्माण करणारं वक्तव्य होतं. आम्ही गेली दहा पंधरा दिवस सहन करत होतो. एका समाजाला टार्गेट करून सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या घटना घडत होत्या, एखाद्या कार्यालयामध्ये गेलं आडनावावरनं जात काढली जाते, एखाद्या शाळा महाविद्यालयामध्ये गेलं आडनावावरनं जात काढली जाते. एक अंजली दमानिया नावाची एक सोशल वर्कर बीडमध्ये आली, बीडमध्ये, आणि त्या काय म्हणाल्या की बीड जिल्ह्यामध्ये वंजारी जातीचेच अधिकारी आहेत. त्या ताईंना माझं सांगणं आहे, अरे गोरगरिबाची पोरं, ऊसतोड मजुराची पोरं, काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची पोरं अभ्यास करून एमपीएससी युपीएससी ची परीक्षा रात्रंदिवस अभ्यास करून देतात. पोटाला चिमटा घेऊन ते अधिकारी झाले. पोलीस अधिकारी असतील, महसूल अधिकारी असतील, प्रशासनामधली माणसं असतील, तुम्ही त्या अधिकाऱ्यांची जात करता. आणि तो आष्टी पाटोद्याचा आमदार म्हणतो, तुम्हाला खरं तर त्याच्यावर टीका करायला मी इथं आलो नाही, पण त्या माणसानं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं राजकारण सुरू केलं. या माणसानं, या माणसाची भाषा निवडणूक होईपर्यंत एक भाषा होती आणि निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर या माणसाची भाषा वेगळी होती. अरे गुलाल पडला अंगावर, अरे विजय झालेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावर टीका करतो. पराभूत झालेल्या माणसाची भावना समजू शकतो ना, पण निवडून आलेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावरती टीका करायला सुरुवात झाली. धनंजय मुंडे निवडून नाही आली पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला, बरोबर आहे का? निवडून आला तर मंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला, आणि मंत्री झाल्यावर पालकमंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला. त्यावेळी काय स्वर्गीय संतोष भाई देशमुखची काय हत्या झाली होती का? गेल्या वर्ष दीड वर्षा भराबांधे सुरेश अण्णा धस म्हणतो, gangs of Beed, gangs of Wasseypur, फिल्मी डायलॉग वाजी.
त्या सुरेशांना धसाला माझा एक विचार नाही, एक प्रश्न विचारतो मी या सुरेश धसांना. अरे सुरेश धस, तुम्ही आमदार झाला राव, तुम्ही ज्यावेळी अंतरवाली सराटीमध्ये गोळीबार झाला, माझ्या पोलीस भगिनीवरती विनयभंग झाला, त्यांच्या बाबतीमध्ये बीड शहरामध्ये ओबीसीची घरं जाळण्यात आली, त्यावेळी बीड जिल्ह्यातला गँग्स ऑफ बीड या सुरेश धसाला दिसले नव्हते का? त्यावेळी बीड जिल्ह्यामध्ये किती पिस्तुली सरकारनं दिल्या याची माहिती सुरेश धसांना नव्हती का? सुरेश धस नावाचा माणूस स्वतःच्या राजकारणासाठी स्वर्गीय संतोषभाई देशमुखांच्या हत्येचं राजकारण करतोय. मला जबाबदारीने तुमच्या समोर सांगायचंय, संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सांगितलेलं होतं, ही हत्या जातीच्या भांडणातून झाली नाही, तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले जात आहेत. मग आरोपींचे पण प्रत्येक घटना घडली, आज पुण्यामध्ये घटना घडली, मग त्या आरोपीची जात शोधायची आणि त्या जातीच्या विरोधात मोर्चा काढायचा का? या महाराष्ट्रामध्ये तुम्ही या गावगाड्यामधल्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना नेहमी दहशतीत ठेवण्याचं काम केलंय. तो सोळंकी नावाचा आमदार, तुझं घर जाळलं जात होतं त्यावेळी आवाज उठवणारे छगनरावजी भुजबळ होते. ज्या क्षीरसागराचं घर जाळलं जात होतं त्याचा प्रतिकार करायला बीड जिल्ह्यामधला ओबीसी धावून आला. दुर्दैवाने या हत्येला जातीचा रंग दिला जातोय. अरे हत्येला कधी, आरोपीला कधी जात पात धर्म असत नाही. कुठलाही माणूस कधी गुन्ह्याचं समर्थन करत नसतो. इथं न्याय व्यवस्था, इथं पोलीस प्रशासन आहे, इथं सीआयडी आहे. आणि मला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. या महाराष्ट्रातल्या ओबीसीनी, आमच्या अठरा पगड जातीच्या लोकांनी, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांनी आम्ही तुमच्याकडे बघून महायुतीला मतदान दिलंय, तुम्हाला सत्तेमध्ये बसवलंय, पण तुमच्याच पक्षाचा आमदार धनंजय मुंडे साहेबांच्या आडून या गृह विभागावर प्रश्न उपस्थित करतोय आणि त्या गृह विभागाचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत.
फडणवीस साहेब, तुमचा पक्ष एका विचाराचा पक्ष आहे. तुमचा पक्ष प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन राजकारण करतो. हा जो सुरेश धस नावाचा तुमच्या पक्षाचा आमदार प्रभू रामचंद्राच्या नावावरची जमीन सुद्धा हडप करतो. शंभू महादेवाच्या नावाचा उतारा सुद्धा हडप करतो. आणि त्याच सुरेश धसांना मला प्रश्न विचारायचा आहे, आष्टी मधला आदिवासी समाजामधला भिल्ल समाजातला संजय उर्फ बिट्ट्या गायकवाड नावाचा तरुण, अंजलीताई दमानिया, आम्हाला त्या संजय उर्फ बिट्ट्या गायकवाडच्या आरोपीचा शोध तुम्ही लावून द्या. कुठे गेला बिट्ट्या गायकवाड? कुठे गेला तो आदिवासीचा पोरगा? गरीबाच्या पोरानं भटक्या विमुक्ताच्या पोराची हत्या झाल्यानंतर त्याच्या विरुद्ध मोर्चे निघत नाहीत. खैरलांजी प्रकरण घडलं, नगरमध्ये एका भंगी समाजाच्या पोराला वैरण कटिंगच्या मशीन मध्ये घालून त्याची हत्या केली गेली. सुरेखा भोतमांगे नावाच्या एका महिलेला नग्न धिंड काढून तिची हत्या केली गेली. अरे या माणसांच्या हत्या झाल्या त्यावेळी आम्ही बांधवांनी तुमच्या कुणाच्या विरोधामध्ये जातीचा आधार घेऊन मोर्चे काढले नाही. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. तुम्ही जे या स्वर्गीय संतोष भैया देशमुखाच्या हत्येचं राजकारण चालू केलंय, एका समाजाच्या विरोधामध्ये गरळ ओकण्याचा कार्यक्रम सुरू केलाय, या तरुणांना तुम्ही टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय, या सगळ्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. अरे तुम्ही आमदार झाला, खासदार झाला, आमदार खासदार झाल्यावर सगळ्या माणसांचे तुम्ही आमदार खासदार असता, तुम्ही जातीचे मोर्चे कसे काढता? आणि स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांच्या श्रद्धांजली सभेमध्ये राजकीय नेत्यांना टार्गेट करता, टाळ्या, शिट्ट्या, घोषणा. मला वाटतंय संतोष स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येच्या मागचं गांभीर्य या सुरेश धस आणि manoj jarange नावाच्या माणसाने याचं गांभीर्य कमी केलंय.
या महाराष्ट्रामध्ये अरे उठलं की सुटलं फिल्मी डायलॉग, उठलं की सुटलं सुरेश धस टीव्ही वरती. अरे या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत. मी या हत्येचं समर्थन करायला मी इथं उभा नाही, पण गावगाड्यामधल्या ओबीसीचा आवाज असलेले पंकजाताई मुंडे असो, धनंजय मुंडे असो, भुजबळ साहेब असोत, पडळकर साहेब असोत, अजून कोण माणसं असोत, अरे आम्हाला नाही ना मंत्री होता येत, आम्हाला नाही आमदार खासदार होता येत, पण आमचे प्रश्न सोडवणारी माणसं आम्हाला तिथं पाहिजे आहेत. तुम्ही त्यांना गुन्हेगार म्हणता. कुठं कुठं तुमच्याकडे एव्हिडन्स आहे त्यांच्या विरोधामधला? कुठं त्यांच्या विरोधामध्ये तुम्हाला पुरावे सापडले? आणि वाल्मिक अण्णांच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो, धनंजय मुंडेंचे वाल्मिक अण्णांबरोबर संबंध, त्याच वाल्मिक अण्णांचे फोटो शरदचंद्रजी पवारांबरोबर आहेत, त्याच वाल्मिक अण्णांचे फोटो जयंत पाटील, सुप्रिया सुळे, त्याच वाल्मिक अण्णांचे फोटो सुरेश धसांबरोबर आहे. अरे तुमची माणसं निवडून आणायला वाल्मिकांना चालतात, त्यांची माणसं राष्ट्रवादीची वाढ करायला वाल्मिकांना चालतात, निवडणुका जिंकायला तुम्हाला वाल्मिकांना चालतात, वर्षानुवर्षी या गोष्टी चालतात, त्यांच्या स्किलचा उपयोग तुम्ही करून घेता आणि अचानक तुम्हाला काय काय सुचतं, फक्त धनंजय मुंडे दिसतात. मला वाटतंय या माणसांना अडकवलं जातंय, गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे या मताचा मी आहे. पण हे जे काही राजकारण होतंय, या ज्या काही गोष्टी घडतायत, या महाराष्ट्रामधल्या ओबीसींच्या मनामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या या गोष्टी आहेत. तुम्हाला आम्हाला जागं राहावं लागेल, एकत्र यावं लागेल. न्याय व्यवस्थेवरती प्रभाव टाकणाऱ्या, पोलीस प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या, अरे ती सीआयडीची टीम आली, सीआयडी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा, सीआयडी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा, ह्या जातीचा बाजूला काढा. मग आता आपण सगळ्यांनी म्हणायचं का की यांच्या जातीचा बाजूला काढा? बरोबर आहे का चुकीचं आहे? जर विघ्ने नावाच्या अधिकाऱ्याला त्याची जात बघून बाजूला काढलं जात असेल तर मग आम्ही कुणाची जात काढायची? आम्ही काढायची तुमची जात? मला वाटतं इथल्या न्याय व्यवस्थेवरती, इथल्या सीआयडी वरती, इथल्या पोलीस डिपार्टमेंट वरती, इथल्या प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी या बीड जिल्ह्यामधल्या खासदाराकडून, आमदाराकडून होत आहेत. तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी जागं राहिलं पाहिजे, तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे.
या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतायत. ज्या शरदचंद्रजी पवारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं त्या शरदचंद्रजी पवारांना माझे काही प्रश्न आहेत. पवार साहेब, ज्या पुणे शहरामध्ये एक दोन दिवस असे जात नाहीत की कोयता गँगच्या माध्यमातून हत्या होत नाही. आजच एका I T इंजिनियरची, एका मुलीची हत्या झाली कोयत्यानं. राजगुरुनगरमध्ये मी मगाशी उल्लेख केला, दोन आठ नऊ वर्षाच्या दोन मुलींची हत्या राजगुरुनगरमध्ये झाली. ज्या पुणे जिल्ह्यातल्या गँगवार वरती मुळशी पॅटर्न नावाचा चित्रपट येतो, त्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये शरदचंद्रजी पवार नावाचा माणूस कधीही त्यांना भेटायला गेला नाही, कधीही त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं नाही. शरदचंद्रजी पवार अंतरवली सराटीला येऊन गेले आणि महाराष्ट्रात काय झालं तुम्ही बघितलंय. शरदचंद्रजी पवार बीड जिल्ह्यामध्ये आले, त्यानंतर काय झालं तुम्हाला माहिती आहे. हेच शरदचंद्रजी पवार सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाला भेटायला गेले का? हेच शरदचंद्रजी पवार त्या राजगुरुनगर मधल्या मुलींच्या, गिरी गोसावी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मुलीच्या पालकाला भेटायला गेले का? या प्रश्नाची उत्तर दुर्दैवानं नाही अशी आहेत. म्हणजे बाबांनो, राजकारण आणि राजकारणाच्या माध्यमातून जर आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जात असेल तर तुम्हाला आम्हाला रस्त्यावरची लढाई सुद्धा लढावी लागेल. काही माणसं बोलली, खाजगीत बोलली, ते आता नाव घेत नाही, म्हणे धनंजय मुंडेंना पालकमंत्री नाही पाहिजे. का बरं नाही माहितीये का? काय त्यांच्या घरी आम्ही जायचं का म्हणे आमची कामं घेऊन? कमीपणा वाटतो, कमीपणा. यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमच्या बीड जिल्ह्यात काम करायचं का? तसेच धाराशिव जिल्ह्यामधली लोक आम्हाला पालकमंत्री नको. म्हणजे बहुजन समाजातल्या लोकांनी राजकारण करायचं नाही, राजकारणात पुढे आलं तर त्यांना टार्गेट करायचं. मग भुजबळ साहेबांचं मंत्रीपद डावलणं असो की पडळकरांचं मंत्रीपद डावलणं असो की मग आता कुणाला तरी टार्गेट करणं असो, मला वाटतं या सगळ्या परिस्थितीला तुम्ही आम्ही सुद्धा सगळेजण जबाबदार आहोत. तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे, माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. आणि जे काही या हत्येच्या माध्यमातून राजकारण होते, आता मला पण काही गोष्टी बोलाव्या लागल्या, राजकारणावरती बोलाव्या लागल्या, कारण बोलण्याचं कारण असं आहे की एका गंभीर घटनेचं लक्ष या दोन माणसांनी, काय झालं, जरांगे नावाचा माणूस, कुठलाही अभ्यास नाही, कुठलंही एकमेकाबद्दलच काही आरक्षणाबद्दलची कसलीही माहिती नाही, तो माणूस चन्ना टन्ना म्हणून नेता झाला. कडे कडे से जाएंगे, डांबरी डांबरी से जाएंगे, पुन्हा काय म्हणला काल परवा, घरात घुसेंगे, घरात घुसून मारेन. बोलावं लागतंय, दुर्दैवानं बोलावं लागतंय. तो काय बोलला, तिकडनं परभणीची लोक येणार, इकडनं धाराशिवची लोक येणार आणि घुसणार. मग काय याच्याकडे पायदळ आहे, घोडदळ आहे, याच्याकडे काय तोप गोळे आहेत? अरे याचं वजन पस्तीस किलो, याचं वजन पस्तीस किलो आणि मग तो घुसून मारेल. मला वाटतंय या लोकांच्या, हे बघा काय झालं, चन्ना टन्ना म्हणत होता त्यावेळी त्याची चन्ना टन्नाची जागा घेतली अण्णानं. काय झालं नीट ऐका, विषयाचं गांभीर्य मलाही जाणीव आहे त्या गोष्टीची. चन्ना टन्नाची जागा अण्णानं घेतली आणि पोरांच्या मोबाईलवर अण्णा दिसायला लागला आणि त्याचा डायलॉग दिसायला लागला. दुर्दैवाने या गोष्टींचा उल्लेख करावा वाटतो. एका माणसाची हत्या झाली, त्याची आपण श्रद्धांजली वाहत आहोत. आमच्या सोमनाथ सूर्यवंशी, एक वडार समाजातला तरुण, सुशिक्षित तरुण, त्याची जी हत्या झाली. अरे बाबानो, या दोन मिनिट, या मराठवाड्याच्या आपल्या भूमीमध्ये एक काळ असा होता की त्या मुस्लिम अल्पसंख्याकांना टार्गेट केलं गेलं. नामांतराचा काळ असा होता की इथल्या दलितांची घरं जाळण्यात आली, दलित बांधवांना टार्गेट केलं गेलं. आणि अलीकडचा काळ या जरांगे नावाच्या माणसापासून अलीकडचा काळ असा झालाय, दिसला ओबीसीचा माणूस कर टार्गेट, दिसला माळ्याचा माणूस कर टार्गेट, दिसला धनगराचा माणूस कर टार्गेट. अजून एक उदाहरण माझं सांगायचं राहिलं बरं का. या बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यामधल्या एका महारनोर नावाच्या एका ड्रायव्हराला ट्रकच्या मालकानं, त्या वाहनाच्या मालकानं ऍक्सिडेंट झाल्यावर तू पैसे का देत नाही म्हणून तीन दिवस थांबून ठेवलं आणि त्या मुलानं चौथ्या दिवशी आत्महत्या केली. ना त्याची एफ आय आर घेतली, ना त्याच्या त्याच्या आरोपींना अटक झाली. हे का बोलावं लागतंय, हे का कशासाठी बोलायची वेळ आली आज आपल्यावर? खरं तर तुम्ही आम्ही माणसं, गावगाड्यातली माणसं, तुम्हाला आम्हाला एकत्रित येऊन आपल्या हक्क अधिकाराचं संरक्षण करणारी माणसं, पण एका गुन्ह्याला या महाराष्ट्रामधल्या खासदार, आमदार, पक्षाचा प्रमुख, अरे कोण कोण आलं ते तिकडं जितेंद्र आव्हाड आलं, इकडनं कोण आलं दमानिया बाई आली, इकडून कोण आले पवार साहेब आले, इकडून कोण मग क्षीरसागर, मग काय सोळंकी, मग काय सोनवणे, मग काय धस.
हा पवार. निवडणुकीशिवाय या माणसाला दुसरं तिसरं काहीही सुचत नाही. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, एक ओबीसीचा आंदोलक म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे. बाबांनो, खूप काही बोलता येण्यासारखं आहे, पण ती श्रद्धांजलीच्या सभेमध्ये त्या सभेचं गांभीर्य लक्षात ठेवून अगदी थोडक्यात मी मनोगत व्यक्त करतोय. पण तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात, तुम्ही टीव्ही बघता, तुम्ही युट्यूब वरती सगळ्या गोष्टी पाहता, कायदे कानून पाहता. माझी तुम्हाला एकच विनंती आहे, आपली माणसं त्या ठिकाणी जायला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची खूप मोठी पुण्याई आहे. या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे या लोकनेतृत्वाच्या सावलीला थांबून अनेक माणसं आमदार खासदार झाली, अनेक माणसं राजकारणात आली, अनेक माणसं मंत्री पदावर गेली. अरे महाराष्ट्र म्हटला कोण नेते होते महाराष्ट्र म्हटलं की वीरा शिंदे, यशवंतराव चव्हाण, विलासराव देशमुख, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे. आणि अलीकडचे नेते बघूनच घेन, कसं घेत नाही बघू, कसं देत नाही बघू. हे हे जे वळण मिळालेलं आहे हे खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राची मान शर्मेने खाली जाते. आणि बीड जिल्हा हा, मराठवाडा हा चांगला चांगल्या माणसांचा हा भाग आहे. बदनाम केला जातोय, बदनाम. बीडचा बिहार झाला की काय असं म्हटलं जातं. अरे पण त्या पुण्याचं काय झालंय ते एकदा बघा ना, त्या नगरचं काय झालंय हे पण तुम्ही एकदा बघा. त्यामुळं माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे बाबानो, एकदम विचारानं तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे, आपली माणसं टिकवली पाहिजेत, आपल्या माणसांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायची भूमिका तुम्हाला मला घ्यावी लागेल. आणि तुम्हाला जाता जाता एक सांगतो, एका शब्दामध्ये विषय संपू शकतो ना, गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे आणि आमचा न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे, जाऊ शकलो असतो. पण या मराठवाड्यामध्ये रोज मला शंभर ते दीडशे फोन आले, शंभर ते दीडशे फोन आले. असं घडणार असेल आम्ही आत्महत्या करायच्या का, आम्ही फिरायचं का नाही, आम्ही गाडी घेऊन बाहेर जायचं की नाही, आम्ही आमच्या ऑफिसमध्ये जायचं की नाही, आम्ही आमच्या कॉलेजमध्ये जायचं की नाही. अरे अधिकार पदावर जायला एमपीएससी युपीएससी ची परीक्षा द्यावी लागते. अरे एका बाजूला ऊसतोड करणारी माणसं, संकटाशी धडका घेणारी माणसं, आणि दुसऱ्या बाजूला I A S I P S होणारी माणसं.
अरे एवढं व्हेरिएशन तुम्हाला दुसरं कुठे बघायला मिळेल? महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, खूप काही बोलता येण्यासारखं आहे, खूप अग्रेसिव्हली बोलू शकतो. कुणीतरी आपली आईमाई काढली म्हणून त्यांची आईमाई काढायला वेळ नाही लागणार, पण आपण त्या गोष्टी करायच्या नाही. खूप संवेदनशील वातावरण या महाराष्ट्रामधलं आहे. एकीने राहायचं, लेकीने राहायचं आणि आपल्या माणसांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं. हा देश, इथला कायदा, इथला संविधान, इथली न्याय व्यवस्था, आपण कधीच या व्यवस्थेच्या विरोधात बंड केलं नाही तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी. पण या माणसांचं राजकारण ज्यावेळी अडचणीत यायला लागलं, या माणसांना ज्यावेळी ही माणसं संघटितरित्या प्रतिकार करायला लागली, त्यावेळी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या माध्यमातून या लोकांनी राजकारण केलं. या राजकारणाच्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये ही आज श्रद्धांजली सभा होते. जर उद्या परवा तेरवा पुढील काळात जरांगे नावाच्या माणसानं असेच मोर्चे काढायचा प्रयत्न केला, धसानी राजकारण करायचा प्रयत्न केला, तर त्यांच्या या प्रयत्नाला त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायची जबाबदारी तुम्ही आम्ही सगळ्या तरुणांनी घ्यायची. अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर आपण नंतर बोलू. तुम्ही तुम्ही तुमच्या भावना तुम्ही आम्ही सगळेजण लोक एकत्रित येऊ आणि ही श्रद्धांजली सभा तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एक मिनिट, या ताईंचं म्हणणं असं आहे की सुरेश धस नावाकडे खूप इन्फॉर्मेशन आहे, खूप पुरावे आहेत.
अहो
सुरेश सुरेश धसांना एस I टीचा प्रमुख बनवा, नाही तर त्यांना मुख्यमंत्री महोदयांनी बोलावून घ्यावं घ्यावं त्यांच्याकडून हे पुरावे घ्यावेत.
ओ मावशी, पुढे साईडला किंवा खाली बसा.
आणि सुरेश आणि त्या आष्टी पाटोदा शिरूरच्या लोकांना पण सांगलंय, भावना तीव्र आहे, मी समजू शकतो, पण या महाराष्ट्रामधला जातीयवाद संपला पाहिजे. लोकांच्या भावना तीव्र आहेत. आंदोलनाला प्रति आंदोलन, इथं सगळी मान्यवर मंडळी आहेत, मी कुणाचं नाव नाही घेणार, ही श्रद्धांजली सभा आहे. पण तुम्ही सगळ्या लोकांनी हा विवेकाचा आवाज, विवेक यासाठी म्हणतोय की कुणावर तरी आरोप करून कुणाचं तरी राजकीय राजकारण उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये होतोय.
एक मिनिट बाजूला.
हा प्रयत्न तुम्ही आम्ही हाणून पाडूया आणि परत एकदा या सर्व दिवंगत माणसांना आपण श्रद्धांजली अर्पण करूया. धन्यवाद.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.